So hi everyone, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कोली वाइब्स या आपल्या हक्काच्या व्लॉगिंग चॅनलवर. सो आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि इथे चालू आहे आपली तयारी, बघू शकता. आणि इथे आहे आपलं देवघर.
सुमनसवन्दित सुन्दरि माधवि चन्द्र सहोदरि हेममयि मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुळवासिनि वेदनुते पङ्कजवासिनि देवसुपूजित सद्गुणवर्षिणि शान्तियुते जय जय हे मधुसूदन कामिनि आदिलक्ष्मि जय पालय माम्. ऐकलिकल्मषनाशिनि कामिनि वैदिकरूपिणि वेदमये क्षीरसमुद्भव मङ्गलरूपिणि मन्त्रनिवासिनि मन्त्रनुते मङ्गलदायिनि अम्बुजवासिनि देवगणाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धान्यलक्ष्मि जय पालय माम्. जय वरवर्णिनि वैष्णवि भार्गवि मन्त्रस्वरूपिणि मन्त्रमयि सुरगणपूजित शीघ्रफलप्रद ज्ञानविकासिनि शास्त्रनुते भवभयहारिणि पापविमोचनि साधुजनाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धैर्यलक्ष्मि जय पालय माम्. जय जय दुर्गतिनाशिनि कामिनि सर्वफलप्रद शास्त्रमये रथगजतुरगपदादि समानुत परिजनमण्डित लोकनुते हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित तापनिवारिणि पादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि श्रीगजलक्ष्मी पालय माम्.
इथं घेतलं मम्मीने ओट्यांची तयारी करायला. तर गाईज, आज गुरुवार आहे, त्यानिमित्ताने बनवलं गाजर हलवा. काय करू? तर गाईज, इथे मायरा आले तयारी करायला सांगते, टिकला पावडर लावायला. पावडर लावायची आहे तिला. टिकली पण लावू का? हां, लावू ना. ठीक आहे, चला तयारी करायची. तर गाईज, झालेलं आहे मायराची तयारी. इथं अंकल आहे. अंकल, काय बोलशील? इथं मम्मी. मायरा, काय झाला?
जय कमलासनि सद्गतिदायिनि ज्ञानविकासिनि गानमये अनुदिनमर्चित कुङ्कुमधूसरभूषितवासितवाद्यनुते कनकधरास्तुति वैभववन्दित शङ्करदेशिकमान्यपते जय जय हे मधुसूदन कामिनि विजयलक्ष्मि जय पालय माम्. प्रणत सुरेश्वरि भारति भार्गवि शोकविनाशिनि रत्नमये मणिमय भूषित कर्णविभूषण शान्ति समावृत हास्यमुखे नवनिधिदायिनि कलिमलहारिणि काम्यफलप्रद हस्तयुते जय जय हे मधुसूदन कामिनि विद्या लक्ष्मि पालय माम्. सुमनसवन्दित सुन्दरि माधवि चन्द्र सहोदरि हेममयि मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुळभाषिणि वेदनुते पङ्कजवासिनि देवसुपूजित सद्गुणवर्षिणि शान्तियुते जय जय हे मधुसूदन कामिनि आदिलक्ष्मि जय पालय माम्.
गाईज, आता आम्ही आलोय आंटींच्या इथं ओट्या भरायला बोलवलं आंटी आईसा ना.
काय गाईज, आम्हाला प्रत्यक्षाने बघा काय.
ए थांबा ना एकत्र.
ये मनीषा.
डबा दिला साखर ठेवायला.
मनीषा गेली.
माझं नको देऊ मी कसं.
आंटी आले लस्सी घेऊन. Thank you aunty. आणि सर्व चाललेलं आहे.
पूजाची पिवशी बा.
चला येतो आम्ही आता. इथे देवीला नैवेद्य दाखवलेला आहे.
पूजित शीघ्रफलप्रद
आणि हा नैवेद्य आम्ही चाललोय गाईसाठी घेऊन.
भवभयहारिणि पापविमोचनि साधु जनाश्रितपादयुते जय जय हे मधुसूदन कामिनि धैर्यलक्ष्मि जय पालय माम्. जय जय दुर्गतिनाशिनि कामिनि सर्वफलप्रदादि
गाईज इथे मायरा घाबरते म्हणून इथे उभी राहिली आहे.
समानुत परिजनमण्डित लोकनुते हरिहर ब्रह्म सुपूजित सेवित तापनिवारिणि पादयुते.
तर गाईज आता आम्ही आलोय पुन्हा आंटींच्या इथे. हंसिका ओट्या भरणार आहे आणि निकिता. यावेळी खाली माना घातलं डायरेक्ट. अरे इथं बघा. हाय गाईज, गुरुवार, शेवटचा गुरुवार.
आज काय आहे? शेवटचा गुरुवार.
आम्ही इथे ओट्या भरायला आलोय.
मोठ्या बाराला आले अंकल सांगते इथं.
हा इथं मम्मी.
काय आणले बाय? आणि बुधवारी तिसावल आहे आपली.
ठीक आहे. हा सर्वांनी.
तिसावल सगळ्यांनी यायचा.
हा
सहा मिनिटं आहेत.
हा कधीच आणलं ते पण काय कारणास्तव झाले नाही आमच्या ते
हा, आमच्या गा- आमच्या कुटुंब आम- कुटुंब भरपूर मोठा आहे ना, त्याच्यात भरपूर माहिती होता म्हणून आमचा पुढे पुढे चाललं.
तर आता आहे किती तारखेला?
बुधवारी चोवीस तारखेला ठीक नऊ वा- सात वाजता सर्वांनी यायचा तिसावलसाठी.
चोवीस तारखेला इथे प्रसाद घेऊन आले. खोटं खोटं पैसे आणले. सगळ्यांना टाकून खरंच टाकते ती त्याच्यामध्ये. बाबा बा साठ रुपये टाकले डायरेक्ट. बाबा गाईज आता आणलेले आहे सगळ्यांनी खरं पैसे. इथं मामा पिसरले यांच्यावर टाइमपास चाललं म्हणून.
आज आहे उद्या ये मनीषा मोठ्या जेवायचं या करता येईल अजून.
हा
त्या तिथं जायचं आहे.
आणि इथं आणखीन जेवण काय वाढायला घेतलंय.
चला या तुम्ही पण जेवायला.
जेवायला.
प्रणत सुरेश्वरि भारति भार्गवि शोकविनाशिनि रत्नमये मणिमय भूषित कर्णविभूषण शान्ति समा।
सगळं वापस माना खाली घातलं.
मस्त.
यांच्या जीवावाला जेवायला फिफ्टी फिफ्टी केले.
जेव्हा पडलं तसं नको करू.
चला तर गाईज, हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.